तो हॉल करतो. ती चढ आहे, तो जेसीबी मारतो, प्लेन करून टाकली. इथं हॉल, इथं पडवी, इथं गाडी ठेवायला छपरा, किचन. बघू घर ओके मध्ये होईल.
नमस्कार मंडळी, मी तेजस कदम तुमचं स्वागत करतो या नवीन लॉगमध्ये. आणि आम्ही आता जरा आता असाच एक लॉग करतोय. आमच्या वाडीत जरा फेरफटका मारतोय. मला जरा सुट्टी होती आणि त्यामुळे मी जरा फेरफटका मारतोय. बघा असं हिरवंगार रान झालं. आईला हो वासाडा काय करतो इथं? ए काय करतोस रे?
बोल, काय नवीन घर बांधायला?
आणि हा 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 काही काय काढलायस? हा घरी काय काढलायस?
नाही,
मग
तर दोन्ही दोन घर बांधणार.
दोन घरं बांधतोयस?
हम्म.
हा पण आणि तो पण. आईला एवढं पैसे कुठून आलं ह्याच्याकडं?
तुला काय करायचं आहे?
तुला हो, जमीन तुझी, सगळाच तुझा रे.
जमीन माझी. हा.
जमीन तुझी, पैसे तुझं, बायका पोरा तुझी, त्या माहिती आहे मला.
हा.
पण मी काय म्हणतोय, तू बांधतोयस कशाला? अरे एक घर असताना दुसरा घर कशाला? पण माणसा घरात चार, दोन इकडे आणि दोन तिकडे अशी ठेवणार आहे मग?
असाच. हा. नाही, एकच घर.
आणि तो काय करणार? बंद ठेवणार.
हा.
आधी जो वासाड्या वाडीत 50 घरं बंद आहेत, त्याचा 51वा घर अजून बंद. काय सो करा, सगळीच घरं बंद करून जायचं कुठं आपण?
काय माहित, सगळ्यांना मुंबईची आहेत, इथं कोण राहायलाच मागत नाही, इथं बंदच राहणार ना.
का राहतात पण मुंबईत? का राहतात इथं? का? <coughs> अरे येड्या, त्यांना काय हाऊस नाही आली मुंबईत राहायला. त्यांना रोजगाराची साधना नाहीत आपल्याकडं, त्यामुळे ते मुंबईत राहतात.
हा.
समजलं?
एक तरी माणूस राहू दे म्हातारा असा तसा.
अरे हो, पण ती म्हातारी कोतारी पण तिकडे जातात. इकडं काय त्यांना कमी जास्त झाला बघणार कोण?
हा.
आपण वाडीतली काय एखादा आजारी पडला तर प्याज देऊ, हा दोन गोले आणून देऊ, त्याच्यावर आपण काय देऊ शकतो?
नाही.
मोठा खर्च काय आपण करू शकतो? काय नाही ना. त्यामुळे ती मुंबईत राहतात. तर तो विषय राहू दे. मी काय म्हणतो, तू झाडं इथं हे राहतोयस, घर बांधतोयस, मग ही झाडं बिडं काय करणार आहेस?
हो. तोडणार.
तू ही झाडं तोडणार आहेस सगळी?
हो.
सगळी झाडं तोडणार तू?
हो.
अरे काय माणूस आहेस का कोण तू? ही झाडं बिडं तोडू नको बाबा. ह्याच्यामुळे आपल्याला श्वसन श्वसन <laughs> तस तर काही तर भेटतं ना.
ऑक्सिजन, ऑक्सिजन भेटतो. हा.
मला सांगतोस तोंडवर करून आणि झाडं तोडायला निघालाय, तुला लाज वाटते काय रे? तिकडे तो मशिनीचा मागाशी आवाज येत होता, तिकडे काय चालू होता रे?
तिकडे कॉन्ट्रॅक्ट द्यायला एक काहीतरी होतोय तिकडे.
कसला? त्या जमिनीतली झाडं तोडतोयस, काय होतंय तिकडं? फॅक्टरी होते बसाडे, इथं कोण फॅक्टरी बांधतंय मारायला?
हा फॅक्टरी नाही होतोय काहीतरी नवीन बांधतात ती.
मग हो, जमीन दिलीस कोणाला? बाहेरचा असेल कोणतरी माणूस,
हो नारद खिडकीचा.
नारळ खिडकीचा.
हा तो येतो ना गोंदवडीतला तो वरती आहे.
का तू तुला झेपवत नाही जमीन ती?
हा तोच ना.
काय कोच ना, त्या राणीमला खैर इकलंस,
अरे चारच विकलं.
चार नाही इकलंस, 10 खैर नेला तुझं उचलून नीट 10 कौलं खैर पण नेला.
तू कधी बघितलास?
अरे मी परवा पुराण घालायला गेलो होतो ना काजू ना, पुरणपोळीतला पुराण नवं ऐकतोस काय वसाड्या?
हा <laughs>
पुरणपोळीतला पुराण नवं, पुरण पुरण हा हा गोल रिंग घालायला गेलो होतो, तर तेव्हा बघितलं तर राणीमनी 10 खैर तोडला ना तुझं.
पुरा गोल दाखवतो.
काय त्याला दाखवतो आता, काय दाखवून उपयोग आहे वसाड्या? सगळं गेलं आता, तोडलेलं काय परत लावणार आहेस तू? फेविकॉलनी चिकटवणार आहेस? येड जावा नुसता. मी काय म्हणतोय, अब इथं तू काय झाडं बिडं लावू नकोस हा काय, आणि नाही झाडं लाव, झाडं लावू नको, नाही झाडं लाव, 2-3 तरी झाडं लाव.
हा झाड लाव.
तुझं एक तरी झाड लावलेलं आठवतो का तुला?
नाही सगळे आजीन लाव.
सगळे आजीन लावला, आजोबांनी लावली, आजीन लावला. हा मग तुझा तिकडं एवढी बाया का इकडं बघ वासाडे तांबाखू नंतर का मी आला नुसता तांबाखू खात राहील तिकडं. हा तांबाखू पण झाडापासूनच बनतो, माहिती आहे का तुला? शिकलास का नाही शाळेत?
आम्हाला हा नाही शिकवत.
मग काय शिकवतात व्हॉट्सअपवर?
आम्हाला विज्ञान गणित हे ते शिकवतात.
हां का नाही व्हॉट्सअपवर मेसेज कसं टाकायचं, इंस्टाग्रामवर स्टोऱ्या कशा ठेवायच्या, हा शिकवत असतील शिक्षक लोक पण. तिच्या आईला ती राहू दे, त्यांचा सोडून दे विषय. पण तिकडं तुझी एवढी झाडं बिडं आलेली आहे, त्यांची उगा निगा राखायची.
हा
तर हा हा नको त्या डोक्यात कुल घेतलाय घर बीर बांधायचा, एक घर असून सुद्धा. हा आणि इथं काय म्हणतो सफार काढायचा गाडीला.
इथं इथं इथं.
तुझी एक टू व्हीलर मी आला, 2 चाकाची एक गाडी, त्याच्यासाठी एवढा सफार बिफार काढणार तू? हा तिथं त्यापेक्षा तिथं हाय तिथं बरी आहे ना. काय करशील रे देवा. मी काय म्हणतोय, माझा नीट ऐक, माझा येड्याचा ऐक.
हा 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 बोल.
इथनं आपली बाय जायचे, कोण जायचे?
बाय. हा महालक्ष्मीची आणि समजाय.
हां महालक्ष्मी समजाय जायचे.
हा हा
तुझी पडवी येणार इथं, मग पोरा इथनं हे नेणार कशी, पालखी नेणार कशी? काय हो प्लॅनिंग आहे तुझ्याकडं काय नाही काय?
हा नाही नाही.
हा इथनं बाय जाणार कशी आपली? पोरं आपली शिमग्याला खेळं बिलाला येतात, हा आनंदाने येतात जातात, इकडं फेऱ्या बिऱ्या मारतात, पालखीला घेऊन जातात, ती कशी जाणार घेऊन?
हो
ह्याचा विचार कधी केलास?
नाही.
नाही केलास. म्हणून सांगतोय तू काय इथं घर बांधायच्या भानगडीत पडू नको.
हा
आणि कुठंच इथं जमीन आहे तिकडं कानेकरवाडीत तर बांधू नको, कधी येऊन खाऊन जाईल तुला कळायचं नाही. इकडं पण बांधू नको, इकडं आहे तो एका घरात राहा, सुखाची मीठ भाकरी खा, पिऊ नको जास्त.
हा हा
हां हे बघ काय कंडिशन करून घेतलीस ती.
हा पिंजरा बघ काय झालाय तर छातीचा. हा तसलं काय करू नको, समजलं काय? हा काकीकडे जाणं जरा कमी कर.
मी नाही देत.
हा हा राणी
मी नाही देत. तू राणी मानतो रे. आता बोलणार का त्याला?
राणी तुला आणून देतो आणि तू पितोस.
हा नाही, मी त्याला बोलतो नको राहू.
मग तू पाचतो काय तुला?
<laughs>
हा पाचतो तुला, उपडी पाडून नाही ना पाजत? काय भाषा आहे तुझी, पाचतो मला. आजपासून सगळा बंद कर हे घर. मग असा घर बांधणार आहेस?
नाही.
हा पडवी बांधशील नाही, हॉल ठेवशील तसाच. मी आला सरबरी. तो तांबाखू ठेव आत वासाड्या. तांबाखू तुला कशा सारखा दाखवायला? व्हिडिओ सगळं दिसतंय त्याच्यात, माझी इज्जत जाय.
अरे तंबाखू नाही तो.
मग काय आहे? हा माई काय आईच्या गावात मी म्हणतोय तंबाखू आहे का काय, डबी घेऊन देतोस काय? हा तर इथं काय झाड, तू घरबीर काय बांधू नकोस, झाडबीड काय तोडू नकोस, समजलं ना?
हा
हो हो बोल.
हो हो.
तू इथं मान्य कर, मी आता घरबीर बांधणार नाही.
इथं मी घर बीर बांधणार नाही. दोन झाडं लावतो, साया लावतो, फणस लावतो.
हा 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 आंबा लाव, आंबा, काजू लाव, काजू.
का?
काजू मला जवळच्या जवळ आणायला बरं पडेल.
हा ए.
म्हणजे खायला रे.
<laughs>
हा चल मग ठीक आहे, चल मी जरा लॉक करतो. मी याला स्वसाळ्या तुझा विषय निघाला फुकटचा.
हो.
चल.
अरे देवीचं मंदिर बांधतायत आपल्या.
अरे हो हो, तो सांगायचं राहिला. 26 तारखेला आमच्या ओमळी ग्रामदेवतेचं म्हणजे सोमजाईचं मंदिर बांधण्याचा भूमिपूजन सोहळा आहे, तेव्हा सगळ्यांनी या. आता आता हा माझा लॉक तर फसलेलाच आहे. ह्या वासाड्यानं वाट लावला, घर बांधायला गेला. आणि चला बाय बाय, पुन्हा भेटू.
हम्म.